जागतिक सायकल आणि पर्यावरण दिनानिमित्त शहरातून सायकल रॅली काढण्यात आली.
जागतिक पर्यावरण दिन व सायकल दिनानिमित्त शहरातील मुख्य भागातून लहान मुले, तरुण व पर्यावरणप्रेमींनी सायकल फेरी काढली. केंद्रीय संचार bureau, royal riders cycling association आणि सोलापूर महानगरपालिका यांच्या वतीने रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सहाय्यक प्रसिद्धी अधिकारी अंबादास यादव आणि पर्यावरण अधिकारी अक्षय मोरे यांच्या हस्ते महापालिकेच्या आवारातून हिरवा झेंडा दाखवून सायकल रॅली सुरू करण्यात आली. प्लास्टिक हटवा, कापडी पिशवी वापरा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा, झाडे लावा, झाडे जगवा आदी घोषणा देण्यात आल्या. सोलापूर महापालिका पार्क चौक, सरस्वती चौक, शिवाजी महाराज चौक, एकेरी वळण, नवी पेठेत प्रवेश, लकी चौक, हुतात्मा बगीचा रस्ता, पार्क चौक, डफरीन चौक वळण, परत सोलापूर महापालिका आवार येथे समारोप करण्यात आला. सायकल प्रेमींना पर्यावरणपूरक कापडी पिशव्यांचे वितरण करण्यात आले. यावेळी निवृत्त अधिकारी Satish Ghodke, royal riders cycling असोसिएशनचे अध्यक्ष अभिनय भावठाणकर, निवृत्त जलसंपदा विभागाचे अधीक्षक अभियंता राजकुमार कांबळे, पर्यावरण विभागाचे व्यवस्थापक स्वप्नील सोलनकर आणि कार्यालय सहाय्यक जे एम हन्नुरे आदी मान्यवर उपस्थित होते.